नमस्कार मी पंजाब डक मा आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणार आहे तर मी म्हटलं तर सव्वीस जानेवारीच्या वेळेस राज्यात ढगाळ वातावरण होईल आजपासून झालं पण आज रात्रीच्याला उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये खूप ढगाळ वातावरण राहणार आहे तुरळक ठिकाणी थेंब देखील येणार आहे खूप काय असा मोठा पाऊस नुकसानीचा पडणार नाही पण काही भागामध्ये उत्तर महाराष्ट्र असो पश्चिम महाराष्ट्र असो विदर्भ असो मराठवाडा असो तुरळक ठिकाणी ह्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान थोडे थेंब येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सर्व दूर काही पाऊस पडणार नाही पण राज्यात वातावरण खराब होत असल्यामुळं तुळक ठिकाणी थेंब पडतील म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे हरभरा असेल तर तुम्ही काय करायचं याच्यामध्ये काय असतं ह्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण झालं की धुईचं प्रमाण असतं बघा पाहू शकता धुई देखील आलेली पण याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की की धुई असल्यामुळं एक बुरशीनाशक नाशक की चांगल्या कीटकनाशकची फवारणी करणे खूप गरजेचं आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज सव्वीस जानेवारी सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यात वातावरण म्हणजे ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष हे ढगाळ वातावरण वेलवर घ्यायसाठी चांगलं हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी चांगलं पण काही पिकासाठी का नुकसानकारक असतं कारण की याच्यामध्ये ह्या वातावरणामध्ये धुई धुका असतं म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा या, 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 त्याच्यानंतर राज्यातल्या म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी सगळीकडं सांगायचं झालं तर म्हणजे चार दिवस म्हणजे आज सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस पर्यंत असं ढगाळ वातावरण राहणार आहे आणि तुळक भागात देखील तुळक ठिकाणी पाऊस पडणार आहे मध्य प्रदेशकडे जास्त पडला आहे पण फक्त महाराष्ट्रात त्याचा थोडा असर होईल ढगाळ वातावरण राहील म्हणून हा अंदाज लक्षात अंशतः तुळक ठिकाणी तुळक भागात थेंब देखील येतील म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा कर्नाटक निपाणी ह्या भागातल्या जे तंबाखू काढणारे शेतकरी त्यांनी म्हणजे सांग सांगू इच्छितो की तुम्ही एकोणतीस तारखेच्या नंतर तंबाखू काढण्यास काही हरकत नाही कारण की एकोणतीसच्या नंतर राज्यात परत पुन्हा वातावरण क्लिअर होणार सुरुवात होणार आहे म्हणून त्यांनी तंबाखू काढायला हरकत नाही पण राज्यात मात्र सध्या मात्र ह्या चार दिवस मात्र ढगाळ वातावरण वातावरणासाठी तुरळक ठिकाणी तुरळक भागातच पावसाचा अंदाज आहे मनो हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं उत्तर महाराष्ट्राकडं नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा विदर्भात काही ठिकाणी अशा म्हणजे तुळक भागात तुळक ठिकाणीच पाऊस पडणार आहे सगळीकडे पडणार नाही अंदाज खास करून शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा द्राक्ष बागायतदारांना सांगू इच्छितो की खूप काही मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज कर नाही फक्त का हे वातावरण खराब असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी थी थिंब पडतील म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घेता दालीम शेतकऱ्यांनी हा वातावरणामध्ये धुई धुका असल्यामुळं एकोणतीस तारखेपासून परत सूर्यदर्शन होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आणि ज्यांच्याकडं वेलवर्गी येतं त्यांच्यासाठी आनंदाची बातमी दोन तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यात परिस्थिती परत पूर्वपदा होईल परत थोडी रात्रीच्याला थंडी राहील आणि दिवसा देखील थोडं ऊन वाढण्यास सुरुवात होईल म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा